नमस्कार मित्रांनो, शेताच्या वाटणीमुळे भांडणे होतात हे सगळीकडे पाहिले जाते. पण एका भावाला नोकरी आहे आणि एक शेती करतो, अशा वेळी शेती करणाऱ्या भावाला जास्तीची जमीन देणारे नोकरदार भाऊ क्वचितच पाहायला मिळतात. आपल्याला नोकरी लागावी म्हणून आई वडिलाबरोबरच भावाचाही खारीचा वाटा आहे याची जाण ठेवणारी माणसे या जगात आहेत हे निदर्शनास आले. अशीच आदर्श वाटणी परभणीच्या गंगाखेड तालुक्यात दहिफळे बंधूची झाली आहे आणि तेही वडिलाच्या साक्षीने. चला तर मग पाहूया कशी वाटणी झाली आहे ती. आज भाऊबंदकीमध्ये शेत वाटणीत एक एक इंचावरून भाऊ भावाच्या जीवावर जीव घेण्याचे, कोर्ट कचेऱ्या करून आयुष्यभर एकमेकाचे तोंडही बघितले जात नाही असे उदाहरणे अनेक दिसतात. मात्र यातच काही बोटावर मोजण्या इतके अशीही कुटुंबे आहेत की जे जमिनीपेक्षा नात्याला मानतात. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील दहिफळे बंधूंनी शेतवाटणीत असाच एक आदर्श घालून दिलाय, ज्याची चर्चा राज्यभर होते. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील खातगाव येथील रंगनाथ दहिफळे यांचे कुटुंब आहे. त्यांना 3 मुले आणि एक मुलगी आणि नातवंडे असा मोठा परिवार आहे. मोठा मुलगा प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब आणि लहान मुलगा प्राध्यापक युवराज हे दोघेही प्राध्यापक आहेत. मधला मुलगा केशव शेती करतात. वडिलांची एकूण 16.5 एकर जमीन आहे. गावात घर, जागा असा प्रपंच आहे. 91व्या वर्षी वडिलांनी माझ्या डोळ्यासमोर तुमच्या वाटण्या व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर तिन्ही भाऊ, त्यांच्या पत्नी, बहीण अशा सर्वांनी घरच्या घरी बसून वाटण्या केल्या. यामध्ये दोन्ही प्राध्यापक भावांनी स्वतः नोकरीत असल्याने शेती करणाऱ्या भावास 16.5 एकर जमिनीपैकी 9.5 एकर जमीन दिली आणि स्वतःला 3-3 एकर जमीन ठेवली. एवढेच नव्हे तर शेती करणाऱ्या भावाच्या मुलाचे शिक्षण आणि लग्नाची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली. कुठलाही वादविवाद न करता अतिशय आनंदात हे सर्व घडले, तेही त्यांच्या आईवडिलासमोर. सध्याच्या वातावरणात एकत्रित कुटुंब पद्धती ही खूप कमी पाहिली जाते. त्यात दहिफळे कुटुंबाने एकत्रित कुटुंब पद्धती तर जपलीच, शिवाय नात्यातील गोडवाही कायम ठेवलाय. एवढा मोठा निर्णय घेताना घरातील महिलांचे विचार जुळणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. दहिफळे कुटुंबातील महिलांनी या निर्णयाला हसत हसत पाठिंबा दिला. आमच्या कुटुंबात आम्ही बहिणीसारखं राहतो आणि जे काही निर्णय घ्यायचे ते सर्वजण मिळून घेतो असे तिन्ही जावा सांगतात. 16.5 एकर मधील जी 9.5 एकर जमीन मधला भाऊ केशव दहिफळे याच्या वाटणीला आली, ती जमीन पूर्णतः पाण्याखाली असून 2 विहीर बोर शेतात आहेत. शिवाय 9.5 एकर मधील आमराईही त्याच्या हक्कात आली आहे. तसेच मुलगा आणि मुलीचे शिक्षण आणि लग्नही नोकरदार भाऊच करणार असल्याने केशव आणि त्यांच्या पत्नीचा आनंद गगनात मावेनासा झालाय. गंगाखेडच्या डोंगर रांगामध्ये वसलेल्या 2500 लोकवस्तीच्या खातगावात विनावाद विना भांडणे केवळ वडिलांनीच सांगणे आणि भावांनी ऐकून संपत्तीत वाटणी केली.
केवळ वाटणीच नाही तर जो भाऊ आर्थिक कमजोर आहे त्यालाही यातून उभे केले. ही आमच्या गावासाठी अभिमानाची बाब असून दहिफळे कुटुंबाने दाखवलेल्या मार्गानेच आम्ही चालण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही गावकऱ्यांनी दिली. एकूणच दहिफळे बंधूंनी दाखवलेला वाटणीतील हा सामंजस्य आणि मनाचा मोठेपणा हा वाटणीमुळे कित्येक वर्षापासून न्यायालयात भांडत असलेल्या भावासाठी एक नवीन मार्ग मोकळा करणारा तर आहेच, शिवाय नवीन पिढीसमोर ही एक आदर्श निर्माण करणाराच म्हणावा लागेल. धन्यवाद.